गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे संडे. सो ही बघा छोटीशी मणिमाऊ तुम्हाला सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार म्हणत आहे. फ्रेंड्स, ही मला दिलेली आहे माझा भाचा जो थायलंडला गेला होता, तिथून माझ्यासाठी गिफ्ट घेऊन आलेला आहे, अथर्व. सो क्यूट आहे ना फ्रेंड्स? सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. सकाळची सुरुवात झाली आहे. ॲक्च्युली रात्रीपासूनच भरपूर पाऊस पडत आहे. सो हा व्ह्यू आहे बेडरूममधून, तुम्हाला दाखवत आहे मी. सगळीकडे रेड अलर्ट आहे, भरपूर पाऊस पडत आहे. संडे असल्यामुळे आम्ही एकदम आरामशीर उठलो, कारण रोज लवकर उठावं लागतं. तर एक दिवस आरामशीर आमचा चाललेला आहे. सकाळची सुरुवात झाली कोमट पाण्याने, जसं रोज होते तशीच. आणि संडे असल्यामुळे काही असं ब्रेकफास्ट ठरवलेलं नव्हतं. माझा होता उपवास आणि मिस्टरांनी घेतला चहा आणि टोस्ट. कधीतरी ते असं घेतात, झटपट नाश्ता होऊन जातो. सो मस्तपैकी चहा मसाला टाकून मी चहा बनवत आहे. कोण कोण चहा मसाला वापरून चहा करतो ते मला कमेंटमध्ये सांगा आणि कोणाला अशा प्रकारचा चहा आवडतो त्यांनीही मला कमेंटमध्ये सांगा. सो मस्त असा गरमागरम चहा मी ह्या मिस्टरांसाठी बनवत आहे. मी काही चहा वगैरे घेत नाही, लहानपणापासून मला चहा वगैरे आवडत नाही. सो छान असा हा सिम्पलसा नाश्ता आहे. आज एकदम लेझी संडे मॉर्निंग आहे, सो जेवणही सिम्पल असणार आहे. सो हा चहा बघा, छान असा मस्त मी मिक्स करून घेत आहे, जसे बाहेरचे चहावाला बनवतात तसा. छान लागतो अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर. सो हा चहा गरमागरम असा हा उकळलेला वाफळलेला चहा आणि बाहेर छान पाऊस पडत आहे, तो बघता बघता मिस्टरांनी हा चहा आणि टोस्टचा नाश्ता एन्जॉय केला. हे मालपाणीचे टोस्ट आम्ही आणतो, खूप छान लागतात चहा बरोबर. मी तर नाही घेत, पण मिस्टर सांगतात, त्याच्यामुळे मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो फ्रेंड्स, त्यांना आता हा नाश्ता दिला आणि तुमच्यासोबत शेअर करते. हे छोटे छोटे मनी प्लांट्सचे कटिंग्स मी पाण्यामध्ये लावलेले आहेत. बघा किती छान ग्रो झालेले आहेत. छोटंसं कटिंग हे मी सागरिकाकडून आणलेलं होतं. हे बघा, छोटेसे जार आहेत माझ्याकडे, त्याच्याकडे मी हे लावलेले आहे. हा छोटासा जो वास आहे ना, हा मी आयकियामधून घेतला होता. त्याच्यातलं जे मनी प्लांट आहे ते बघा किती सुंदर ग्रो झालेला आहे. आणि एक असं मी जे कोकोपीट असतं त्याच्यात लावलेलं आहे आणि छोटासा हा पॉट होता माझ्याकडे, त्याच्यात हे लावलेलं आहे. हे छोटेसे लाफिंग बुद्धा इथे ठेवलेले आहेत. आणि ही बघा, ही माझ्याकडे एक लाईट आहे, chargeable light आहे, जी टॅप केल्यानंतर कलर वगैरे चेंज करते आणि स्टील सुद्धा राहते. ही मी मीशोवरून ऑर्डर केलेली आहे. याची लिंक मी तुमच्यासोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते. हा छोटासा कॉर्नर मी या बेडरूममध्ये बनवलेला आहे. छान असा ही लाईट, छोटेसे मनी प्लांट्सचे वास किंवा जारमध्ये लावलेले ते आणि छान असे फोटो फ्रेम्स मी आयुषचे ठेवलेले आहेत. सो हा कॉर्नर तुम्हाला कसा वाटतो ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सो छान अशी ही सकाळची सुरुवात थोडीशी उशिराच झालेली आहे, कशी वाटते ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, इथे आमची काही छोट्याशा मेमरीज आहेत, आयुषचे लहानपणीचे फोटोज आहेत आणि हा त्याचा आमच्यासोबतचा पहिला ट्रॅव्हल जेव्हा तो हॉस्टेलला निघाला होता तो फोटो आहे हा. सो हे बघा किती छान वाटतोय ना कॉर्नर, कसा वाटतोय ते नक्की सांगा.
आणि हे एक रनर आहे, ते सुद्धा मी ऑर्डर केलं होतं मिशोवरून, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन. हे एक झाड आहे, ते आम्ही सध्या आणलेलं आहे. इंडोर प्लांट आहे, बघा किती सुंदर आणि छोटंसं नवीन पान सुद्धा त्याला आलेलं आहे. सो आज Sunday असल्यामुळे ऑइलिंगचा दिवस, सेल्फ केअरचा दिवस. सो आज केसांना तेल लावणार आहे. मी वापरते मामा अर्थचं हे रोजमेरी ऑइल आणि त्याच्यानंतर तेल लावल्यानंतर करणार आहे छोटंसं क्लीनअप किंवा फेशियल. सो असे काही छोटेसे क्लीनअप किंवा फेशियलचे किट मी आणून ठेवते, सो बरे पडतात. सो असे वेगवेगळे आहेत माझ्याकडे. ते शेनाज हुसेनचं होतं, हे वावचं vitamin C brightening facial kit आहे. काही ऑनलाईन किंवा काही दुकानांमधून किंवा डीमार्टमधून मी घेतलेलं आहे. हे विटॅमिन सीचं आहे फेशियल किट, ह्याच्याबरोबर सिरम सुद्धा आहे. सो आज मी हे वापरायचं ठरवलं आहे. खूप बरं पडतं, 4 ते 5 वेळा ह्याच्यात छोटे मिनी फेशियल किंवा क्लीनअप तुमचं होऊन जातं आणि रिझनेबल रेटमध्ये हे अवेलेबल असतात. याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासोबत शेअर करते. फ्रेंड्स, मोस्टली मी पार्लर वगैरेमध्ये जास्त जात नाही, ओकेजनली जाते. सो घरच्या घरी असं हे मी स्किन केअर माझं महिन्यातून एकदा किंवा दोनदा करत असते. बघा, अशा छोट्या छोट्या ट्यूब्स आहेत, ह्याच्यात face wash, scrub, serum, gel आणि फेस पॅक सगळं असतं. हा आहे सिरम, त्याच्यासोबत आलेला आहे. हे आफ्टर फेशियल तुम्हाला यूज करायचं आहे. सो चला आता मी माझं फेशियल करून घेणार आहे. सो आता चांगलं मसाज झाल्यानंतर घेतली आहे स्टीम. हे बघा किती फरक पडतो ना फेशियल आणि स्टीम घेतल्यानंतर चांगला ग्लो येतो, फेस चांगला ब्राईटन होऊन जातो. सो मस्त Sunday मॉर्निंग आहे, माझं रुटीन असतं छान अशी 90s मधली गाणी ऐकायची आणि दिवस एन्जॉय करायचा. जेव्हा कधी मी एकटीही असते ना घरी कामं करताना, मी मोस्टली अशी गाणी ऐकता ऐकता सगळी कामं करते. सो हे आहे जे आपलं white heads black heads remove करण्याचं टूल. सो हे बघा झालंय छानसं माझं असं झटपट होणारं फेशियल किंवा क्लीनअप. बघा किती ग्लो आलेला आहे फेसमध्ये. सो आता दुपारचं जेवण एकदम सिंपल असणार आहे. आता बनत आहे बाजरीची भाकरी आणि त्यासोबत असणार आहे मिरचीचा खरडा ठेचा. कोणाकोणाला आवडतो ते कमेंटमध्ये सांगा. मिस्टरांना आज एकदम सिंपल खायचं होतं. सो सकाळची सुरुवातच आज एकदम झटपट नाश्ता आणि असं झालेलं आहे. सो हे बघा छान असा ठेचा मी या दगडी खलबत्त्यात छान असा ठेचून घेणार आहे. खूप छान लागतो हा ठेचा भाकरीसोबत. मी एन्जॉय नाही करू शकत आहे यावेळेस, कारण माझा उपवास आहे नवरात्रीचा 9 दिवसाचा. सो छान असा सिंपल जेवण मिस्टर एन्जॉय करणार आहेत. हा बघा आपला हा ठेचा तयार झालेला आहे. कधी कधी याच्यात मी कोथिंबीर सुद्धा ऍड करते, पण आज नाही ऍड केलेली आहे. सो हे आहे आजचं मिस्टरांचं साधं जेवण, बाजरीची भाकरी, त्यासोबत खरडा आणि दूध. त्यांना असं हे दुधामध्ये गरमागरम बाजरीची भाकरी चुरून आणि त्यावर तूप टाकून खायला खूप आवडतं.
भरपूर आवडतात. कधी त्यांना खायची इच्छा झाली तेव्हा मला हेच बनवायला सांगतात ते सिम्पल जेवण. आणि मी इथे करत आहे फराळ, वरीचा भात किंवा भगर आणि लाल भोपळ्याची भाजी, सिंपल मिरचीचा तडका देऊन बनवलेली आहे.
फ्रेंड्स, जेवण वगैरे झालं. माझा उपवास आहे नवरात्रीचा, त्याच्यामुळे मी फराळ केला. तुम्ही पाहिलातच, तुमच्यासोबत शेअर केलं. शूट करतानाही आलं, बनवताना नंतर लक्षात आलं. त्याच्यामुळे मी बनवला होता वरीचा भात आणि भगर ज्याला म्हणतात आणि लाल भोपळ्याची भाजी. लाल भोपळ्याची भाजी मला प्रचंड आवडते. कोणाकोणाला आवडते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मी अशीही खाऊ शकते. आणि मिस्टरांनी तर आज साधंच जेवण बनवायला सांगितलं होतं. त्यांना मोस्टली ना हे दूध, बाजरीची भाकरी आणि दूध आणि त्यासोबत खरडा किंवा एखादी भाजी. पण आज म्हणाले मला भाजी नको आहे, त्याच्यामुळे एकदम सिम्पल जेवण त्यांनी बनवायला सांगितलं होतं. त्यांना हे खूप आवडतं. चांगली मस्त गरम दूध आणि त्याच्यात भाकरी चुरायची आणि वरून तूप सोडायचं त्याच्यामध्ये, खूप टेस्टी लागतं. मी तर कधी खाल्लं नाही आहे, मला आवडत नाही मोस्टली दूध वगैरे. सो आज असं सिम्पल असं जेवण होतं. आणि सकाळी केलं होतं छान असं फेशियल. घरच्या घरी मी असं करत राहते महिन्यातून एकदा वगैरे. मोस्टली पार्लरला वगैरे जात नाही, जाते पण कधी ओकेजनली, जेव्हा एखादं असं मोठं फंक्शन, लग्नकार्य असेल त्यावेळेसच. पण मोस्टली अशा प्रकारे मी घरी माझ्या स्किनची काळजी घेते. आणि आपण ज्या लेडीज आहोत 40-40 प्लस, त्यांनी मोस्टली अशीच आपल्या स्किन रुटीन मेंटेन ठेवला पाहिजे, स्किनची काळजी घेतली पाहिजे, तर चांगली हेल्दी स्किन मेंटेन व्हायला मदत होते. सो आता सकाळी मसाज करताना हे मी वापरलं होतं. हे आहे फेशियल रोलर मसाजर, असा बॉक्स आहे त्याचा. हा रोज कॉज आहे आणि हा अंडर आईज मसाजर स्टोन आहे. सो ह्यानी छान केलं मस्त. तुम्ही याला फ्रीजमध्येही ठेवू शकता थोडा वेळ, म्हणजे हे थंड होतं आणि स्किनवर असं आपण या प्रकारे मसाज करायचा आहे. असंही हे खूप गार लागतं. सो ह्यानी ना फर्मनेस वाढते स्किनची, नंतर ब्लड सर्क्युलेशन आपलं वाढतं आणि स्किन टोन सुधारण्यास मदत होते. आणि जो हा स्टोन आहे हा ॲक्च्युली अंडर आयसाठी आहे. सो ह्यानी पफी आईज, डार्क सर्कल्स वगैरे असतील ना, इन्फ्लमेशन असेल कधी कधी माहिती आहे ना, सकाळी सकाळी उठल्यानंतर इथे आपल्याला पफीनेस दिसतो, तर तो सुद्धा ह्याच्या मदतीने जातो असं म्हटलं आहे, माहीत नाही. तर हल्लीच मी यूज करते कारण हा मला गिफ्ट मिळालेला आहे माझ्या बर्थडेला, सोनालीने गिफ्ट केला होता. सो आता हे मी ठेवून घेणार आहे. वापरला छान, धुवून परत सुकवला आहे आणि आता या बॉक्समध्ये मी ठेवून घेते. सो फ्रेंड्स, तुमचा कसा काय आहे आजचा संडे रुटीन ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही काय काय बनवले आणि कोणाकोणाचे नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास आहे तेही सांगा. मी फक्त एकच टाईम खाते, सो दुपारीच खाते मी. संध्याकाळी मी फक्त घेतलं तर एखादं फळ, नंतर मग संध्याकाळी मी काही खात नाही रात्री वगैरे. सो एकच टाईम खाते उपवासासाठी. आणि कधी कधी फक्त फळं असतात. सो हे बघा, हे असं पॅकिंग होतं.
बघूया आता याचा रिझल्ट कसा येतो. अशा प्रकारे आहे. तुम्हाला हवी असेल तर मी याची लिंक नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन. सो आता हे आपण ठेवून घेऊया. स्वतः हे छान ठेवून घेणार आहे. हा असा ड्रेसिंग टेबलच्या इथे ड्रॉवर आहे, तो मोस्टली काही इमिटेशन ज्वेलरी वगैरे जी आहे माझी ती मी इथेच ठेवते. हे इथे बघा, हे माझं इयरिंग्सचं कलेक्शन आहे. कोणाकोणाला जर बघायचं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मग मी तुमच्यासोबत शेअर करेन माझे हे इयरिंग्सचं कलेक्शन. आवडतात मला हे असे मोस्टली इमिटेशन ज्वेलरी कलेक्ट करायला आणि वापरतेसुद्धा. सो हे आहे काही ज्वेलरी म्हणजे गळ्यातले वगैरे आहेत, काही बँगल्स मी इथे स्टोअर केलेले आहेत. हे याच्यात काही बँगल्स आहेत, कडे आहेत, काही छान असं क्वालिटी आहे यांची सुंदर. कोणाला माझ्या आर्टिफिशियल ज्वेलरीचं किंवा इमिटेशन ज्वेलरीचं कलेक्शन बघायचं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. सो हे अशा प्रकारे इथे अरेंज. ऑक्सिडाईज ज्वेलरीसुद्धा माझ्याकडे भरपूर आहे, आवडतात मला ऑक्सिडाईज ज्वेलरीसुद्धा. सो हे अशा प्रकारे इथे मी सगळं अरेंज करून ठेवलेलं आहे. बाहेर खूप पाऊस पडतो आहे फ्रेंड्स. हे बघा सगळे इथे हे अशा प्रकारे ही एक नोटबुक आहे, याच्यामध्ये मोस्टली रेसिपी वगैरे काही लिहिलेले आहेत. ही अशी ही जंक ज्वेलरीसुद्धा आहे माझ्याकडे. आणि हे कॉटन पॅड्स, कॉटन बॉल्स वगैरे सगळे एक्स्ट्राचे जे आहेत ते इथे ठेवते. काही इयरिंग्ज आहेत. सो हे असं इथे असतं. आणि हे असे जे बाउल्स आहेत, शुगर बाउल म्हणतात त्यांना. सो त्याच्यात हे असे कॉटन बॉल्स, आता हे रिफिल करायचे आहेत परत मला. याच्यात कॉटन पॅड्स आणि इथे हे एक्स्ट्राचे सेफ्टी पिन्स वगैरे इथे ठेवते मी. कंटिन्युअस रात्रीपासून पाऊस पडतोय. हे बघा बाहेर कंटिन्युअस आहे, एवढा जोर नाही आहे तरी पण पाऊस चालूच आहे. हे बघा तुळस, पाऊस इथे लागतो त्याच्यामुळे खालची पानं सगळी निघून गेलेली आहेत. सो तुम्ही जिथे कुठे असाल तिथे आपापली काळजी घ्या. सो आज इथेच थांबूया. व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye bye, have a nice day and take care.